उद्धव ठाकरे युतीसाठी राज ठाकरेंकडे भिकेचा कटोरा घेऊन गेले अशी घणाघाती टीका शिवसेनेचे वरिष्ठ नेते रामदास कदमांनी केली आहे. राज ठाकरे अजून युतीबाबत बोलत नाहीयेत असं सुद्धा रामदास कदम म्हणाले.
राज ठाकरे अजून काय बोलत नाही. उद्धव ठाकरे भिकेचा कटोरा हातात घेऊन बाबा मला भीक दे, भीक दे, माझ्यासोबत ये, माझ्यासोबत ये, हे मी काय करून त्याचा चाललंय ना. आणि तर आनंद आहे. अरे पण मुंबईमध्ये मराठी माणसं शिल्लक आहेत किती? 12% मराठी माणसं शिल्लक आहेत. 50% मराठी माणूस शिल्लक होता. हा सगळा मराठी माणूस हा उद्धव ठाकरेने नालासोपारा, वसई त्याच्या पुढे सगळा हलवला, मुंबईतून बाहेर पाठवला मराठी माणूस. हे पाप उद्धव ठाकरेंनी केलं आहे. आणि आता कसला मराठी भाषेचं नाव घेत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.